Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
राज्यभरात विधानसभेच्या निवडणुकीचं वारं अगदी वेगानं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण माढा विधानसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत की ज्या माढ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिले की लोकसभेला अतिशय रंगत होती. या ठिकाणी महाविकास आघाडीनं जोरदार धक्का हा महायुतीला दिला होता आणि आता या ठिकाणी जवळपास महायुतीची उमेदवारी कोण घेतं का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कालच टेंभुर्णी येथे स्वतः उपमुख्यमंत्री ajit pawar आले होते. लाडकी बहीण योजनेचा मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. योजना सर्वांना ही राज्यभरात ही आवडलेली योजना असल्यामुळं त्या ठिकाणी महिलांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. मात्र तरी देखील माढ्यातून महायुतीला म्हणावं असं यश येताना दिसत नाही. याचं कारण आपण काल पाहिलं की आमदार बबनराव शिंदे हे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. ते गेल्या 6 टर्म राष्ट्रवादीमधून आमदार आहेत आणि काल ajit pawar हे कार्यक्रमस्थळी सुरुवातीला आले, मात्र त्यानंतर त्या ठिकाणी आमदार बबनराव शिंदे आले. आपण जर पाहिलं तर प्रोटोकॉलप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री च्या अगोदर विद्यमान लोकप्रतिनिधींना येणं अपेक्षित होतं, मात्र कोणत्या कारणामुळं त्यांना उशीर झाला हे समजलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमदार बबनराव शिंदे यांनी आपले जे पुत्र आहेत रणजित शिंदे यांना त्या ठिकाणाहून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील. सर्व जे उमेदवार आहेत ते नवीन आहेत, त्यामुळं एक संधी रणजितसिंह शिंदे यांना द्या, त्यांचं काम बघा असं जनतेमध्ये सांगितलंय. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भाषणामध्ये बोलताना आमदार बबनराव शिंदे हेच त्या ठिकाणाहून उमेदवार असतील असे संकेत दिले. त्या ठिकाणी ajit pawar म्हणाले की या मतदारसंघामध्ये मी पेपरमध्ये वाचतोय, टीव्हीवरती बघतोय की सगळ्यांना एकत्रित येऊन उमेदवाराचा म्हणजेच आमदार बबनराव शिंदेंचा पराभव करण्यासाठी एक व्यूहरचना केली जाते, मंदिरात जाऊन शपथा घेतल्या जात आहेत आणि किती जरी केलं तर आमदार बबनराव शिंदे हे एकटेच कामाचे आहेत आणि बाकीचे सर्व बिनकामाचे आहेत, अशा पद्धतीची टीका त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. त्यानंतर या टीकेला उत्तर देत संजय कोकाटे की जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी होते, त्यांनी तुतारीला मदत केली. ते सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळण्यासाठी दावा केलेला आहे. त्यांनी थेट अजित पवारांवरती निशाणा साधला आहे आणि कोकाटे म्हणाले की मी पाहिले की ajit pawar वाघ होते, मात्र ते आता पूर्वीसारखे राहिलेले नाहीत. पक्षामध्ये कशा पद्धतीचा त्यांचा त्या ठिकाणी अपमान होतो तरी देखील ते मूग गिळून गप्प आहेत. तुम्ही म्हणजे आम्ही मंदिरामध्ये गेलो तर मंदिरामध्ये कोण जाऊ शकतं की ज्यानं कोणतीही चोरी केली नाही असे व्यक्ती मंदिरात जाऊ शकतात आणि आम्ही त्यामुळं मंदिरामध्ये गेलो आणि तुम्ही चुलत्याचा पक्ष फोडून भाजपमध्ये गेला, अशा पद्धतीची जहरी टीका ही संजय कोकाटे यांनी अजित पवारांवरती केलेली आहे. एकेकाळी संजय कोकाटे हे अजित पवारांचे कार्यकर्ते होते, विश्वासू कार्यकर्ते होते, मात्र त्यांनी या ठिकाणी त्यांच्यावरती निशाणा साधला आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आमदार बबनराव शिंदे हे भाषण करत असताना त्यांनी एकाही शब्दामध्ये म्हटलं नाही की घड्याळाला मत द्या किंवा मी या ठिकाणी महायुतीचा उमेदवार असेल किंवा रणजितसिंह शिंदे या ठिकाणी असतील. कारण का एका कार्यक्रमामध्ये बोलताना बबनराव शिंदे यांनी म्हटलं होतं की रणजितसिंह शिंदे उमेदवार असतील, मात्र या कार्यक्रमामध्ये रणजितसिंह शिंदे येणं अपेक्षित होतं. आपण जर पाहिलं तर गेल्या 6 महिन्यापासून रणजितसिंह शिंदे हे पायाला भिंगरी लावल्यासारखं मतदारसंघ पिंजून काढतायत. गणपतीच्या आरती असतील, सर्व वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्याचबरोबर माढा ते थेट अंतरवाली सराटीमध्ये देखील रणजितसिंह शिंदे जाऊन आलेले आहेत. मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची त्यांनी विचारपूस केली. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये धनगर बांधवांचं जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. त्यामुळं रणजित शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची पूर्ण तयारी करतायत, मात्र ajit pawar त्यांना ग्रीन सिग्नल देताना दिसत नाहीत आणि त्यांना अजून देखील त्या ठिकाणाहून बबनराव शिंदे हेच निवडणुकीच्या रिंगणात उतरावे असं वाटतंय, असं एकंदरीतच कालच्या या कार्यक्रमावरून दिसतंय. त्यातच आपण पाहिलं की महायुतीचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, तरी देखील महायुतीला एक प्रबळ उमेदवार त्या ठिकाणाहून मिळताना दिसत नाही. मात्र तुतारीची उमेदवारी घेण्यासाठी या ठिकाणी उमेदवारांच्या रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की शिवतेजसिंह मोहिते पाटील हे देखील तुतारीची उमेदवारी घेण्यास इच्छुक आहेत. त्याचबरोबर अभिजित पाटील, की ज्या अभिजित पाटलांनी लोकसभेला भारतीय जनता पार्टीला मदत केली होती, ते देखील कदाचित त्या ठिकाणी तुतारी घेतील अशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. अभिजित पाटील त्या ठिकाणी कदाचित गनिमी कावा करतील, ऐन टायमाला पवारांकडे जातील आणि तुतारीची उमेदवारी मागतील असं एक बोललं जाते. त्याचबरोबर आपण पाहतो की संजय बाबा कोकाटे हे देखील त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि ही जी सर्व मंडळी आहे, यावेळेस आपण पाहिलं की एक 5 ते 6 जे बबनदादांचे जे कट्टर विरोधक आहेत त्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये एक मीटिंग घेतली होती आणि त्या ठिकाणी काही जरी झालं, कुणाला जरी उमेदवारी मिळाली तरी देखील त्या उमेदवाराच्या पाठीमागं राहायचं आणि कसल्याही परिस्थितीत बबनदादांचा पराभव करायचा अशा पद्धतीचा चंग या उमेदवारांनी बांधला आहे. त्यामुळं माढा विधानसभेमधून तुतारी कोण हातामध्ये घेते, कशा पद्धतीची व्यूहरचना असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रणजितसिंह शिंदे हे हे कोणत्या पक्षातून उभा राहत आहेत? महायुतीमधून ajit pawar यांच्या घड्याळाकडून उभा राहत आहेत का अपक्ष उभा राहत आहेत का? पवारांची त्यांनी आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वी बबनराव शिंदे आणि रणजित शिंदे यांनी पवारांची देखील भेट घेतली होती, त्यामुळे ते तुतारी मिळवत आहेत. या अशा सगळ्या गोष्टी या माढा मतदारसंघामध्ये सुरू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कोण कोणत्या पक्षातून उभा राहील हे ज्या दिवशी निश्चित होईल त्यावेळेस या मतदारसंघाची जी लढत आहे ती खरोखरच बघण्यासारखी असेल. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.